हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बटाट्याच्या चिप्स करणार आहे, अगदी टेस्टी आणि कुरकुरीत. प्रथम पहिला मी मार्केटमध्ये बटाटा आणलेला आहे 5 किलो आणि 5 किलोचं होणार 1 किलो वाळवून वगैरे. मग प्रथम पहिला मी भांड्यात पाणी घेतलेलं आहे. जितकं आवश्यकता लागते तितकं धुवायला घेऊ शकताय तुम्ही 3-4 वेळा. आणि एक एक करून मी बटाटा घालत आहे पाण्यात. आणि आता बटाट्यांना स्वच्छ धुवून घ्या, माती वगैरे लागलेलं असते, स्वच्छ चांगलं बटाट्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि खूप छान कुरकुरीत चविष्ट बटर चिप्स उपवासासाठी आपल्याला बनवायचं आहे आणि वर्षभर टिकण्यासारखं असं वेफर्स करायचं आहे. मग चला तर मग धुवून झालेलं आहे. आता माझे बटाट्याचे साल मी काढून घेत आहे बघा, किंवा तुम्ही बटाट्याचं साल पण नाही काढलं तरी बी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. आणि जर तुम्हाला कामात वेळ मिळत नसेल तर साल नाही काढलं तरी बी कुरकुरीत खुसखुशीत बटाटा चिप्स होतात आपले. आणि चला तर मग आता माझे पूर्ण साल काढून मोठे मोठे काढलेलं आहे, पूर्ण असं काढलेलं नाही आहे, थोडं थोडं साल काढलेलं आहे मी ना. आणि चला तर मग आता हे बघा कसं काढलेलं आहे बघा, अशा प्रकारे तुम्ही काढू शकताय. आणि आता माझ्याकडं मी भांडं हे बघा घेतलेलं आहे ऑनलाईन मागवून. आणि बटाटे चिप्स अगदी छान ह्याच्यात पडत्यात, असं गोल गोल. हे बघा कसं गोल गोल छान पडलेलं आहे. ऑनलाईन तुम्ही हे असलं भांडं मागवू शकताय, खूप छान पडत्यात हे गोल गोल बटाटा चिप्स, बटाट्याचे वेफर्स करायला असं गोल गोल. चला तर मग माझं खिसून झालेलं आहे, म्हणजे गोल गोल पाडून झालेलं आहे मिशनीत चिप्स. आणि चला तर मग आता बटाटो खिसलेलं आता भिजवून स्वच्छ 3-4 पाण्याने आता काढणार आहे. हे बघा किती गोल आकारात चांगलं झालेलं आहे. आता मी पाणी चेंज करून घेते. चला तर बघा पाणी मी चेंज करून घेत आहे. एका भांड्यात दुसऱ्या पाण्यात मी घालत आहे. बटाटूचं चिप्स करताना 3-4 पाणी बदलावंच लागतं, म्हणजे पांढरं शुभ्र आपले बटाटा चिप्स होतात.
चला तर मग झालेलं आहे स्वच्छ माझं धुवून. आणि मी आता गॅसवर पातेलं घातलेलं आहे. जेवढं लागतं तेवढं तुम्ही घालू शकताय. एक मीठ घातलेलं आहे एक वाटी. आणि तुरटी फिरवत आहे बघा, तुरटी हे बघा, तुरटी मी फिरवत आहे. 3-4 वेळा पाण्यातनं फिरवून घ्या, म्हणजे काळे नाही पडू दे आणि किंवा लाल पडायला नाही पाहिजे. आणि वेफर्स आपलं बटाटे चिप्स काळी न पडू दे, लाल न होऊ दे म्हणून तुरटी फिरवून घ्यायचं. आणि पाणीला उकळी आलेला आहे. हे बघा, पाणीला उकळी आल्याशिवाय तुम्ही बटर चिप्स घालायचंच नाही, बटाटा घालायचं नाही. आपण जर चिरून घेतलेला आहे ते पीस उकळल्याशिवाय पाण्यात घालायचं नाही. आणि पाण्यात घातल्यानंतर चांगलं जरा खालीवर त्याला जरा खालीवर करा आणि झाकण झाकून एक 2 ते 3 मिनटं त्याला झाकून ठेवायचं खालीवर केल्यानंतर. आणि गरम कडक कडक पाण्यातच ह्याला घालायचं किंवा बटाटे लगेच शिजून तयार होतात. मग चला तर मग आता माझं खालीवर परतून झालेलं आहे माझं. आता ह्याला जरा झाकून ठेवते 2-3 मिनटं. आणि 2-3 मिनटं झाकून झालेलं आहे माझं. आणि आता ह्याला एका जाळीत काढून घेते, जाळीत काढून घेत आहे. हे बघा, जाळीत काढून घेत आहे. जाळीत काढून झालेलं आहे माझं. आणि चला तर मग आता मी गच्चीवर जाते. कागद हातरलेला आहे मीनं आणि शिजलेला आहे माझा बटाटा. आणि आता मी एक एक करून पूर्ण आता लावून घेते बटाटा. आणि चांगलं शिजलेलं आहे. सुट्टं सुट्टं एक एक करून लावायचं आहे, नाही तर चिटकू शकते. हे बघा, अशा प्रकारे मी बटाटा लावून झालेला आहे माझं. आणि आता उन्हाळ्याला हडकायला ठेवते, उन्हाळ्यात हडकायला ठेवते. चला तर मग आता वाळून माझं खडखडीत झालेलं आहे. मी 3-4 वाजता आलेलो आहे गच्चीवर. आणि असं बघा कसं वाळलेलं आहे बटाटा चिप्स कसं वाळून झालेलं आहे. आणि चला तर मग आता दुसरा ऊन दिलेला आहे. दुसऱ्या दिवशी पण ऊन देऊन संध्याकाळचं काढलेलं आहे एका भांड्यात. आणि कसं छान झालेलं आहे माझं बटाटे चिप्स रेडी झालेलं आहे. आता तळण्यासाठी मी घेणार आहे.
आणि खूप चविष्ट झालेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. बटाटा चिप्स काही अवघड नाही आहे आणि आपण उपवासाला उन्हाळ्यातलं हे वर्षभरात तुम्ही करून बनवू शकताय. चला तर मग आता मी तळण्यासाठी चिप्स काढून घेतलेलं आहे, एका डब्यात भरून ठेवलेलं आहे आणि आता तुम्हाला दाखवणार आहे तळून. आणि मस्तपैकी माझं बटाटा चिप्स रेडी झालेलं आहे. हे बघा, मी तळून घालत आहे बटाटा चिप्स. हे बघा कसं पांढरं शुभ्र खुसखुशीत कुरकुरीत झालेलं आहे. मला कमेंटमध्ये नक्की कळवा बटाटा चिप्सचं वेफर्स माझं कसं झालेलं आहे. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि बघा किती छान झालेलं आहे, खुसखुशीत कुरकुरीत झालेलं आहे. तोंडाला नक्की पाणी सुटणार तुमच्या. आणि माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. कसं वाटलं? बाय.